जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. आपण जे वागतो, बोलतो तेच आपल्यासोबत घडतं हे आपण सगळ्यांनीच आतापर्यंत ऐकलं आहे. तुम्ही एखाद्याला त्रास दिला तर तुम्हालाही कुणीतरी त्रास देईल किंवा तुम्ही एखाद्यासोबत चुकीचं केलं तर उद्या किंवा एक दिवस तुमच्यासोबतही ते घडू शकतं. जसे करावे तसे भरावे अशी म्हण तुम्ही अनेकदा ऐकली असेल. अनेक जण दुसऱ्याचं वाईट चिंतायला किंवा करायला जातात आणि त्यांच्यासोबतच वाईट घटना घडते. याला आपण जसे कर्म तसे फळ असे म्हणतो. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास एखाद्याचे आपण वाईट करण्याचा विचार करतो आणि आपल्या बाबतीतही वाईटच घडते. याचं ताजं उदाहरण देणारा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. दोन पक्ष्यांचा हा व्हिडिओ आपल्याला खूप काही शिकवून जातो. बातमी पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता दोन पक्षी दिसत आहेत, एक कावळा आणि दुसरी घार. तीक्ष्ण डोळे आणि आकाशात उंच घिरट्या घालत एका क्षणात जमिनीवर येऊन भक्ष्यांवर हल्ला करून उचलून नेणारी घार जेव्हा तिच्या कुटुंबावर ही वेळ येते तेव्हा काय करते पहाच. घरट्यात घारीचं पिल्लू बसलेलं दिसत आहे. यावेळी तिथे कावळा येतो आणि तो घारीला चोचीने मारत आहे. यावेळी घार त्याला काहीच प्रत्युत्तर करत नाही. घारीचं पिल्लू शांत बसलेलं दिसत आहे. यानंतर कावळा तिथून निघून जातो आणि मोठी घार तिथे येते आणि घरट्यातलं दृश्य पाहून आक्रोश करत आजूबाजूला हे कुणी केलं हे पाहते. तेवढ्यात तिला कावळा दिसतो आणि क्षणात ती कावळ्याकडे झेप घेते आणि कावळ्याला आपल्या चोचीत पकडून उंच आकाशात गिरक्या मारते. कावळ्याला अशा प्रकारे आपल्या कर्माची शिक्षा लगेचच मिळाल्याचं दिसत आहे. सोशल मीडियावर सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ @kandapoha या अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओवर जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर असं कॅप्शन देण्यात आलं आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर कळते की दुसऱ्याचे वाईट करण्याचा विचार करू नका, नाहीतर तुमचंही वाईट होईल. एका युजरने म्हटले की कर्म नेहमीच येते, तर दुसरा म्हणाला पुढच्या वेळी तो अशी चूक करणार नाही.